नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, आवाज थोडासा वेगळा येतो, सर्दी खोकला झाला आहे. तर आवाजाकडे लक्ष न देता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्याच्या दिवशी सर्वजण आपल्या घरातले जाळे जळमाटे, फॅन, सगळं फर्निचर स्वच्छ करतात, सगळं घर स्वच्छ करतात, वाईट शक्तीला बाहेर काढतात, अलक्ष्मीला बाहेर काढतात, निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि आपल्या घरातलं वातावरण स्वच्छ, निर्मळ, प्रसन्न होतं आणि लक्ष्मीचं आगमन आपोआप घरात आपल्या होतं. तर अमावस्या दिवशी हे सर्व उपाय तोडगे करायचे असतात, तेच आपण करत असतो. घर आपलं संसार सुखाचा होण्यासाठी आपण किती काय काय करत असतो, तशातलाच हा एक भाग आहे. तर अमावस्येच्या दिवशी असा उपाय करायचा आहे आपल्याला. जुने कपडे म्हणा, जुने फुटके तुटलेले भांडे काय असतील ते टाकून द्यायचेत आणि घर अगदी स्वच्छ आणि निर्मळ करायचं आहे आपल्याला. तर हे सर्वजणच करत असतात. तर फरशी पुसताना पण फरशीच्या पाण्यात त्या खडा मीठ, लिंबू, हळद, गोमूत्र आणि थोडंसं मी फिनेल पण टाकून घेतलं. तर सर्व मी फरशी वगैरे पुसून घेतली, दारं खिडक्या स्वच्छ करून घेतल्या होत्या. माझ्याकडे काही जास्त फर्निचर वगैरे नाही, नुसतं हे फक्त कपाट आहे, ते पण मी स्वच्छ पुसून घेतले. तर बेडशीट पण बदलून घेतले मी, चांगलं झटकून वगैरे स्वच्छ करून घेतले. हे बघा किती छान आणि सुंदर वाटतं. नंतर मी घरातले सर्व कामं आवरल्यानंतर आज अमावस्या होती, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय खूप छान आहे. आणि हळदीचं लेपन घरात केलं, उंबरावर केलं तर घरात आपल्या पॉझिटिव्हिटी निर्माण होते, खूप छान वाटतं. तर मी हळदीचं लेपन इथं करून घेतले आणि छान सुंदर अशी रांगोळी पण काढून घेतले. छान वाटतं रांगोळी हळदीचं लेपन करून झाल्यानंतर घरात पण आपल्या आणि आपल्या मनाला पण शांतता वाटते. तर इथं उंबरा पूजन माझं चालू आहे. इथं हळदीचं लेपन करून झाले, रांगोळी काढून घेतली. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून मी उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेतली. उंबऱ्याला आपल्याला नमस्कार पण करायचा असतो. जी पण काही ऊर्जा, चांगली ऊर्जा, वाईट ऊर्जा आपल्या मेन उंबऱ्यातूनच येत असते. तर आपला उंबरा सुशोभित आणि चांगला सुंदर असल्यानंतर माता लक्ष्मीला पण खूप आवडेल. तर हे बघा सुंदर असं माझं हळदीचं लेपन आणि रांगोळी काढून झाले. नंतर मी केली देवपूजा. देवपूजा करता देवांना पण आज पंचामृतानं चांगलं उजळून घ्यायचं असतं, पंचामृतानं अभिषेक करून घ्यायचा असतो. तर मी इथं सर्व देवांना अभिषेक करून घेतलं, सर्व देव पितांबरीनं स्वच्छ घासून घेतले, पंचामृतानं पण स्वच्छ करून घेतले देव. तर आज गजरा वगैरे काय भेटला नाही, जशी झेंडूची थोडीशीच फुलं होती तीच मी ठेवून वाहून घेतलेत. छान अशी पूजा वगैरे झाली. हे बघा तर आधीच आपण घर वगैरे स्वच्छ करून घेतलं होतं. आता देवपूजा झाली, आणखीन प्रसन्न वातावरण तयार झालं घरात. तर मी शेणगौरीचा धूर पण करते. तर शेणगौरी घेतले, भीमसेनी कापूर ठेवून ते प्रज्वलित करून घेतले आणि मी गावाकडून ऊद आणला होता, तो पण ऊद मी त्या शेणगौरीवर ठेवून घेतला. खूप छान घरात वातावरण तयार होतं, खूप छान वास येतो. हा ओरिजिनल ऊद आहे, इथं आपल्या इकडे भेटत नाही, गावाकडे खूप छान भेटतो. नंतर मी आरती करून घेतली आणि शेणगौरीचा धूर सर्व घरात सगळीकडे फिरवला आणि बाहेर मेन दरवाज्यात पण ठेवून घेतला थोड्या वेळ. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला तेवढं विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.